न्यायालयाने गेल्या वेळेस त्यांना एकतीस तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली होती. आज सुरक्षेच्या कारणावरून त्यांना व्ही सीद्वारे आरोपींना हजर करण्यात आलं आणि तपासी यंत्रणेने आज न्यायालयीन कोठडीची मागणी केली. त्यामुळं त्यात कुठलाही विशेष युक्तिवाद न होता आरोपींना कोर्टाने न्यायालयीन कोठडीत पाठवलेलं आहे. तपासात काय निष्पन्न झाले ह्या बाबी काही आज विस्तृत स्वरूपात काही सांगता सांगता येणं शक्य नाही. तर आज मी त्याच्या आजच्या रिमांड पेपरमध्ये त्याचा कुठलाही उल्लेख आहे असं मला वाटत नाही.
काय आदेश दिले आता?
न्याय कोर्टाने त्यांना न्यायालयीन ठेव कोठडी ठेवण्याचा आदेश दिला आज चौदा दिवसाकरता.
अधिकार अबाधित ठेवले.
आम्हाला जर त्या आरोपीची पुनश्च एकदा पोलीस कस्टडी घेण्याची जर गरज वाटली तर तो आमचा अधिकार आम्ही अबाधित ठेवून न्यायालयीन कोठडीची मागणी केलेली आहे. न्यायालयाने गेल्या वेळेस त्यांना एकतीस तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली होती. आज सुरक्षेच्या कारणावरून त्यांना व्ही सीद्वारे आरोपींना हजर करण्यात आलं आणि तपासी यंत्रणेने आज न्यायालयीन कोठडीची मागणी केली. त्यामुळं त्यात कुठलाही विशेष युक्तिवाद न होता आरोपींना कोर्टाने न्यायालयीन कोठडीत पाठवलेलं आहे. तपासात काय निष्पन्न झाले ह्या बाबी काही आज विस्तृत स्वरूपात काही सांगता सांगता येणं शक्य नाही. तर आज मी त्याच्या आजच्या रिमांड पेपरमध्ये त्याचा कुठलाही उल्लेख आहे असं मला वाटत नाही.
काय आदेश दिले आता?
न्याय कोर्टाने त्यांना न्यायालयीन ठेव कोठडी ठेवण्याचा आदेश दिला आज चौदा दिवसाकरता.
अधिकार अबाधित ठेवले.
आम्हाला जर त्या आरोपीची पुनश्च एकदा पोलीस कस्टडी घेण्याची जर गरज वाटली तर तो आमचा अधिकार आम्ही अबाधित ठेवून न्यायालयीन कोठडीची मागणी केलेली आहे.